नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Helpline YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेपासून वंचित राहू नये म्हणून यासाठी केंद्र शासनाने एक विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर या संदर्भात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या अधिकृत एक हँडलवर या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे जी आहे, ज्यामध्ये राज्य सरकार आणि जे जिल्हा प्रशासन आहे त्यांच्या माध्यमातून सी एस सीमध्ये जे अपात्र शेतकरी असतील त्यांची ई के वाय सी या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे ज्यांची ई के वाय सी बाकी आहे व इतर काही त्रुटी असतील तर त्यांना त्या ठिकाणी पूर्ण केले जाणार आहेत. अशा प्रकारे दिनांक बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चो चोवीसपर्यंत या विशेष अभियानाचे आयोजन हे केंद्र शासनाकडून प्रत्येक राज्यात ठिकठिकाणी करण्यात आलेले आहे. ज्यामध्ये अपात्र लाभार्थी असतील त्यांना पात्र करण्याकरिता या ठिकाणी त्यांच्या त्रुटी दूर करण्याकरिता करण्यात येणार आहेत. तर त्यासोबतच त्यांचे आधार सीडिंग या ठिकाणी झालेलं नसेल तर बँक खात्याला लिंक नसेल तर त्यांचे आधार बँक खात्याला या ठिकाणी लिंक करण्यात येईल. यासाठी सी एस सीच्या माध्यमातून या ठिकाणी एक विशेष अभियान राबवले जाणार आहे. तुमचा पी एम किसान आता चेक करा, ज्यामध्ये तुमची के वाय सी झालेली आहे की नाही ते चेक करा आणि तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दूर झाला की नाही ते सुद्धा चेक करा आणि सोबत तुमचा आधार सीडिंग या ठिकाणी आहे की नाही ते सुद्धा चेक करा आणि तुमच्या काही त्रुटी असेल तर या विशेष मोहिमेच्या माध्यमातून तुम्ही तुमची त्रुटी दूर करू शकता. यासाठी तुम्ही तुमच्या सी एस सी केंद्रात के वाय सी करू शकता. प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो कृषी विभागात जाऊन या ठिकाणी तुम्ही दूर करू शकता. आधार बँक लिंकसुद्धा यासाठी तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँक निवडू शकता आणि जे खातं सुद्धा जर उघडले असेल तर तुम्ही त्या बँकेत जाऊन या ठिकाणी तुमचा आधार लिंकिंग करण्याचा जो फॉर्म भेटत असतो तो फॉर्म भरून या ठिकाणी देऊ शकता. बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत हे विशेष अभियान राबवले जाणार असल्यामुळे हप्ता मिळण्यास मात्र या ठिकाणी उशीर होणार आहे. आता बा दिनांक बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या विशेष अभियान असणार आहे. म्हणजेच एकवीस फेब्रुवारीच्या नंतर सोळा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती सविस्तर वाचायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.